नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये आज आपण पाहतो इडली फ्राय. इडल्या कधी कधी आपल्या घरी उरतात, मग अशा वेळेस इडली फ्राय करून घ्यायचा. सगळ्या इडल्यांचे असे पीसेस करून घ्यायचे आणि मग त्याचा इडली फ्राय बनवायचा. हा इडली फ्राय प्रकार खूप छान लागतो, नक्की ट्राय करा. इकडे मी सगळे तुकडे करून घेतलेले आहेत आणि इथे कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेलामध्ये जिरे मोहरी घालून घ्यायची आहे. जिरे मोहरी थोडी जास्तच प्रमाणात घालायची आहे, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर येतो इडली फ्रायला. मस्त असे जिरे मोहरी तडतडू द्यायचे आहेत. खमंग अशी फोडणी बनवत आहोत आणि यामध्ये आता कढीपत्ता मी घातलेला आहे, थोडीशी हळद घालायची आहे, तिखट घालते आहे, गरम मसालासुद्धा घातलेला आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि आता यामध्ये इडलीचे सगळे तुकडे घालून घेऊया. यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट किंवा काजू तळून घालू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनटसुद्धा घालू शकता. आणि अशी भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त खरपूस असं फ्राय करायचं आहे. खूप छान लागते ह्याची टेस्ट, नक्की करून पहा. एकदा करून पाहाल तर पुन्हा पुन्हा बनवाल अगदी खात्रीने. तर या सगळ्या इडल्यांचे तुकडे आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती छान खमंग खरपूस असे हे इडली फ्राय तयार झालेला आहे. तर मी भेटते आता नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.